आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
वसुंधरा समृद्धी फाउंडेशन या नूतन संस्थेचं मंत्री जयकुमार गोरेंच्या हस्ते उद्घाटन. झाडे लावा, झाडे जगवा, जीवन घडवा असं म्हटलं जातं, ते योग्य आहे, कारण भरपूर निसर्ग संपत्ती असेल तर जीवन जगण्याचा आनंद वेगळाच असतो. निसर्गप्रेमी माणदेशी सुपुत्र उत्तम शिंदे, सुनील सस्ते व सहकाऱ्यांनी एकत्र येत वृक्ष लागवड संगोपन करण्यासाठी वसुंधरा समृद्धी फाउंडेशन या सामाजिक संस्थेची स्थापना केली. या संस्थेचे राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे भाऊ यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. यावेळी मंत्री जय भाऊंनी वृक्षारोपण केलं आणि संस्थेच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देत संस्थेचा एक व्यक्ती एक झाड उपक्रमाचं विशेष कौतुक केलं. दरम्यान वसुंधरा समृद्धी फाउंडेशन महाराष्ट्र राज्य या संस्थेच्या वतीनं माण तालुक्यातील मलवडी ग्रामपंचायत व त्रिंबकराव काळे विद्यालयाचे आजी माजी विद्यार्थी दोस्ती फाउंडेशन यांच्या मदतीनं पाच हजार झाडं लावून संगोपनाचा करून समृद्ध महाराष्ट्र करण्याचा निर्णय केला आहे. संस्थेचं उद्दिष्ट एक व्यक्ती एक झाड असे. वृक्षारोपणाच्या वेळी ग्रामविकास मंत्र्यांच्या सोबत ठाणे महापालिकेचे विरोधी पक्षनेते Hanumantrao Khadge, income tax commissioner Amit Shinde, Mumbai महापालिका पशुवैद्यकीय विभागाचे उपमहाव्यवस्थापक डॉक्टर मनोज माने, शेंबडे सर, श्री ॲग्रो इंडस्ट्रीजचे चेअरमन सागर घोरपडे, शिक्षक, ग्रामस्थ आदी मान्यवर उपस्थित होते. संस्थेचे अध्यक्ष उत्तम शिंदे व उपाध्यक्ष सुनील सस्ते तसेच दोस्ती फाउंडेशनचे अध्यक्ष श्री सुनील जाधव यांच्या पुढाकारानं होत असलेल्या या उपक्रमाचं सर्वत्र अभिनंदन व्यक्त होत आहे.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.